नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघतोय विदर्भातील फेमस अशी सांभार वडी. तर कोथिंबीरलाच तिकडं विदर्भामध्ये सांबार असं म्हणतात. तर मी इथं कोथिंबीरची अर्धी जुडी घेतलेली आहे sambhar vadi बनवण्यासाठी. याला व्यवस्थित नीट करून घेतलं आणि स्वच्छ धुवून रात्रभर ह्याला चांगलं असं फॅन खाली सुकवलेली आहे कोथिंबीर. आणि मग याला बारीक अशी चांगली कट करून घेतली. जर कोथिंबीरमध्ये पाणी राहिलं तर वडी चांगली येत नाही आणि मग अशी मऊ पडते, त्यामुळं कोथिंबीर चांगली सुकवून घ्यायची आदल्या दिवशीच. त्यानंतर बाहेरचं जे आवरण असतं सांबार वडीचं, त्यासाठी लागतो मैदा आणि बेसन. तर इकडं मी एक कप मैदा घेतला आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तर हे सारखंच प्रमाण घ्यायचं, एक कप बेसन आणि एक कप मैदा असंच घ्यायचं प्रमाण. त्यानंतर इथं लागणार आहे आमचूर पावडर, डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण किसून घेऊ शकता. त्यानंतर इथं भाजलेला शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे मी बारीक करून मिक्सरला अर्धी वाटी. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घेतले आहे, पांढरे तीळ, आणि खसखस घेतलेली आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला सांबार वडीसाठी जे बाहेरचं आवरण बनवायचं असतं तर त्याचा आपल्याला एक छान असा गोळा बनवून घ्यायचा असतो. तर मग त्यासाठी मैदा घेतलेला आहे आणि बेसन घेतलेलं आहे, तर ते चांगलं एकत्रित भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओवा. तर ओवा थोडासा असा हातावरती क्रश करून टाकायचा, म्हणजे छान त्याचा सुगंध येतो आणि छान टेस्टी पण लागतात ओवा टाकल्यामुळं. त्यानंतर यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची याच्यात, एक चमचा लाल तिखट. आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे गरम तेल. तर आपल्याला मस्त अशा कुरकुरीत खमंग अशा सांबार वड्या बनवायच्या आहे. तर त्यासाठी मी एक मोठा चमचा गरम तेल करून घेतलेलं होतं, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता, जर तुमच्याकडं असं मेजरमेंट कप नसेल तर अंदाजे घेतलं तरी चालेल. व्यवस्थित ह्याला मिक्स करून झालेलं आहे तेलाचं मोहन टाकल्यानंतर. आणि आपलं तेलाचं मोहन पण एकदम परफेक्ट झालेलं आहे. जेव्हा आपण ह्याची अशी मूठ बांधतो तर ती अशी बांधल्या जाते, म्हणजे मोहन परफेक्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं एका वेळेसच, थोडं थोडंच टाकून याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा घट्टसर. तर लागेल तसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथं माझा मस्त असा गोळा चांगला असा मस्त बनवून तयार झालेला आहे, पाहू शकता. तर थोडं थोडं पाणी टाकून असा मी छान याला मळून घेतलेला आहे. तर खूप जास्त असा सैल पण नाही आणि घट्ट पण नाही आहे, तर असा मीडियम असा बनवलेला आहे. तर आता यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि याला आपण झाकून ठेवूया. एक छोटा चमचा असायला तेल लावून घ्यायचं छान सर्व बाजूने, म्हणजे हा गोळा पण छान असा मुरेल. आता यावर झाकण ठेवून त्याला असंच एका बाजूला ठेवूया. आता आपण बघतोय सांबार वडीची स्टफिंग बनवायची आपल्याला, तर त्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. तर सगळ्यात आधी यामध्ये आपण खसखस भाजून घेणार आहे. तर कढई थोडी गरम होऊ द्यायची. कढई इथं गरम झालेली आहे, तर आता यामध्ये खसखस भाजून घेऊया. तर लो टू मीडियम हीटवरती आपण खसखस थोडी हलकी अशी भाजून घेणार आहे. खसखस आता आपली इथं भाजून झालेली आहे, तर आता ही काढून घेऊयात एका ताटामध्ये. तर खसखस मी इथं अशी काढून घेतलेली आहे एका प्लेटमध्ये. तर आता याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत, तर यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ पण चांगले असे भाजून घेऊयात. तीळ आपले इथं छान असे मस्त भाजले गेलेले आहे, पाहू शकता कलर बदललेला आहे आणि असे थोडेसे असे वरती असे उडतात, म्हणजे असे तडतड असे उडतात, कढईच्या बाहेरही जातात हे. तर आता हे आपले तीळ मस्त असे भाजून झालेले आहे. तर आता हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तीळ आणि खसखस मी एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, कारण हे दोन्ही पण मी एकत्रित बारीक करणार आहे मिक्सरला म्हणून. तर आता आपण यामध्ये जे खोबरं पावडर घेतली होती तर ती पण आपण थोडी भाजून घेऊया. तर खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, नाहीतर मग खोबरं जळून जाऊ शकतं. तर लो फ्लेमवरती खोबरं पण छान तांबूस रंग येतपर्यंत भाजून घेऊया. पाहू शकता खोबरं पण मस्त असं छान भाजलं गेलेलं आहे आणि थोडा याचा कलर पण बदललेला आहे. तर नेहमीप्रमाणे आपण जसं भाजीसाठी भाजतो तेवढं डार्क नाही भाजायचं इथं खोबरं, तर हलकंच असं तांबूस कलर येतपर्यंतच भाजायचं आहे. आता इथं मी गॅस बंद करते आणि खोबरं एका ह्याच्यामध्ये काढून घेत आहे. खोबरं इथं मी असं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे काही बारीक करायची गरज नाही, कारण ऑलरेडी हे बारीकच आहे त्यामुळं. तर हे इथं मी सेपरेट असं ठेवून देणार आहे. आणि जे तीळ आणि खसखस भाजून घेतलेले होते तर ते पण आता इथं थंड झालेले आहे. तर आता हे मी मिक्सरला असं जाडसर दळून घेणार आहे, छान बारीक करून घेणार आहे. इथं मी तीळ आणि खसखस छान अशी जाडसर थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. आता सांबार वडीची स्टफिंग तयार करण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल टाकून घेऊया. तर खूप जास्त तेल नाही टाकायचं, नाही तर स्टफिंग काय तेलकट होऊ शकते, त्यामुळं थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये थोडं जिरं टाकून घेऊया. तर यामध्ये आपण जिरं टाकलं, जिरं थोडं फुललं पाहिजे छान. जिरं छान फुललेलं आहे, तर यामध्ये थोडं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात.
लसूण पण एक दोन मिनटं छान लसूणची पेस्ट परतून घेऊया तेलामध्ये. लसूण पण आपला इथे छान असा परतला गेलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि आता यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आहे. थोडी हळद टाकली, त्यानंतर एक चमचा इथं मी धने पावडर टाकत आहे, त्यानंतर एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर जे तीळ आणि खसखस बारीक केली होती ती पण टाकून घ्यायची आहे. खोबरा पावडर, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि जो काही बारीक चिरलेला कोथिंबीर आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे. कोथिंबीर फक्त थोडी मऊ झाली पाहिजे, आपल्याला एवढीच परतवायची आहे यामध्ये. आता यामध्ये आपण आमचूर पावडर टाकून घेणार आहोत एक छोटा चमचा. आमचूर पावडर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही इथं लिंबूचा रस वापरला तरी पण चालेल. आता याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता कोथिंबीर पण छान अशी मऊ झालेली आहे. आता हे जे स्टफिंग आहे आपलं तर ते तयार झालेलं आहे मस्त सांबार वडीसाठी. मीठ टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे काही स्टफिंग आहे सांबार वडीचं तर ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. वडी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि जे वडीचं आतलं स्टफिंग आहे ते पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता याचे आपल्याला एक समान असे छान असे गोळे करून घ्यायचे आहे सांबार वडी बनवण्यासाठी. आता इथं मी एक गोळा घेतलेला आहे, याला छान असा व्यवस्थित एकसारखा करून घेऊया. आता याला लाटायचं आहे तर याला पीठ किंवा तेल असं काही लावायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण याला तेल लावून ठेवलं होतं, त्यामुळं हे असंच लाटायचं. जर पीठ लावलं तर तुमचं तेल पूर्ण खराब होऊ शकतं, मग तेल खराब होणार, मग वड्या पण छान जमणार नाहीत. त्यासाठी पीठ नाही लावायचं, याला असंच लाटून घ्यायचं. तर शक्य तेवढी अशी मी पातळ आणि अशी लंबुळकी लाटून घेतलेली आहे ही पोळी, पाहू शकता. तर याच पद्धतीने हे लाटून घ्यायची आहे. तर आता यावर आपल्याला ही जे काही स्टफिंग बनवलेली आहे आपण ती भरायची आहे.
त्याला व्यवस्थित करून घ्यायचं असं हात बोटाच्या साहाय्याने. स्टफिंग व्यवस्थित यामध्ये भरल्यानंतर ही बाजू अशी फोल्ड करायची आहे व्यवस्थित. त्याला पाणी लावायचं, म्हणजे पाण्याने पॅक केली पाणी लावून छान की तेलामध्ये तळताना ही वडी अजिबात सुटणार नाही. पाणी लावल्यानंतर ह्याला दुसरी बाजू अशी फोल्ड करायची आहे आणि इथं पण याच्या काठाला असं पाणी लावायचं आणि ही दुसरी बाजू यावर छान अशी पॅक करायची आहे व्यवस्थित. आता हे जे वडीची साईडची बाजू आहे ती पण छान पाण्याने पाणी लावून पॅक करून घेऊयात आणि व्यवस्थित असं प्रेस करायचं, म्हणजे ही तेलामध्ये वडी सुटणार नाही अजिबात. तर दुसरी पण बाजू तशीच पाणी लावून छान पॅक करून घेऊयात. मस्त अशी आपली इथे एक वडी बनवून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आता सर्व काही वड्या मी इथं बनवून घेत आहे. तेल पण इथं आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण वडी सोडून घेऊया आणि वडी तळत असताना लो टू मीडियम हीटवरच तळायची आहे. सोडताना पण याला व्यवस्थित छान असं एकदा प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ही सुटणार नाही. त्याला आपण तेलामध्ये सोडूयात. एक दोन मिनटं ह्या वडीला अजिबात हात लावायचा नाही. आता एक दोन मिनटं झालेले आहे, तर आता याला आपण अलगद असं पलटून घेऊया आणि छान अशी खरपूस सोनेरी रंग येतपर्यंत छान तळून घ्यायची आहे. तर अशी थोडी अलटपलट करत ह्याला दोन्ही साईडनी मस्त अशी तळून घेऊयात. एका वेळेस तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्याच वड्या यामध्ये टाका, खूप जास्त पण नाही टाकायच्या. दोन टाकू शकता एका वेळेस, दोन वड्या किंवा दोन किंवा तीन. इथं जेवढं तुम्हाला स्पेस वाटत असेल कढईमध्ये जेवढी जागा आहे तेवढ्या तुम्ही तळू शकता. मस्त असा तांबूस कलर आलेला आहे वडीला आणि छान अशी मस्त तळल्या गेलेली आहे. पाहू शकता दोन्ही बाजूंनी छान, आणि कुठेही तेलामध्ये अजिबात सुटली नाही. तर याला पॅक करताना छान पाणी लावून चांगलं पॅक करायचं. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या वड्या पण अशाच छान बनतील तुम्ही जेव्हा पण बनवाल तेव्हा. ही वडी आपली तळून मस्त अशी तयार झालेली आहे. तर त्याला काढून घेऊया. तेल थोडं निथळून घ्यायचं आहे याचं. आणि याच पद्धतीने आता सर्व काही छान मस्त अशा वड्या आपण तळून घेऊयात. तर पाहू शकता मस्त अशी आपली sambhar vadi इथं तळ तळून तयार झालेली आहे.
आता याच पद्धतीने मी दुसरीही तळून घेणार आहे. सर्व काही सांबार वड्या माझ्या मस्त इथं अशा तयार झालेल्या आहे. पाहू शकता, ह्या तुम्ही नाश्त्यासाठी सकाळी बनवू शकता किंवा काही पाहुणे येणार असेल किंवा आणखीन काही तुमच्याकडं फंक्शन वगैरे असेल तेव्हा पण तुम्ही ह्या बनवू शकता आणि खायला पण खूप मस्त अशा छान लागतात या टेस्टी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.